जय हरी मित्रांनो, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नागपंचमी या सणाची आपण माहिती घेणार आहोत. धार्मिक कथा आणि विज्ञान ह्या दोघांचा संबंध घालून आपण हा सण आज साजरा करायचा आहे. तर धार्मिक कथा काय आहे? तर महाभारतातील कथा आहे. महाभारतामध्ये परीक्षित राजाला तक्षक नावाच्या नागाने दंश केला आणि त्यात त्या राजाचा मृत्यू झाला. त्याचा राग येऊन त्याचा जो मुलगा होता त्याने सर्पसत्र हा यज्ञ सुरू केला. त्यात अनेक नागांचा बळी जात होता. जणू नागलोकावरती संकट आले. त्यामुळे त्यांनी ब्रह्मदेवाची आणि भोलेनाथाची प्रार्थना केली. अगस्त्य मुनी त्यावेळेस तिथे आले आणि त्यांनी हा सर्पसत्र थांबवला आणि नागांचे प्राण वाचले. काही ठिकाणी आज म्हणजे सापाला बघून लोक अस्तिक अस्तिक असंही म्हणतात, जेणेकरून तुम्हाला सापाचे भय राहत नाही. काही ठिकाणी हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. जसं नागनरसोबा याचे चित्र भिंतीवर लावून त्याची पूजा केली जाते, त्याला फुले आघाडा अर्पण करतात. काही ठिकाणी वारुळावर जाऊन महिला नागाला दूध आणि लाह्या अर्पण करून आपल्या भावाचे दीर्घायुष्य लाभावे म्हणून उपास करतात आणि प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी कालसर्पदोषातनं मुक्ती व्हावी म्हणूनही राहू केतू यांची उपासना केली जाते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कुंडलिनी जागृत करायची असेल तर तुम्ही मूलाधार चक्रावर ध्यानधारणा करू शकता. कुंडलिनी शक्ती आपल्या मूलाधार चक्रावरती 3.5 वेटोळे घालून स्थित आहे, तिला जागृत करण्याचा हा दिवस आहे. त्याचप्रमाणे विज्ञानाच्या भाषेत जर आपण बघितलं, विज्ञानाच्या दृष्टिकोनातून, तर नाग साप हे उंदरांना खातात. म्हणजे शेतकरी, आपण बोलतो की शेतकऱ्यांचे मित्रच आहेत, कारण उंदीर हे धान्याचे नाश करतात. तर तो नाश न होण्यासाठी आपण सापाला जर म्हणजे सापाचा जर वध केला तर आपल्याला उंदरांपासून जे नुकसान होणार आहे त्याचं नुकसान भोगावं लागेल. पण सापाने जर उंदराला खाल्लं तर उंदरांची संख्या कमी होईल आणि धान्यांचे रक्षण होईल. हा साप आपल्याला पावसाळ्यात जास्त करून दिसतो. सापाची भीती वाटू नये म्हणून आपण या दिवशी त्यांना दूध आणि लाह्याचा नैवेद्य दाखवतो, कारण पावसाळ्यामध्ये साप हे बाहेर येतात. माणसांना त्यांची भीती वाटू नये, सापाची संख्या कमी होऊ नये आणि निसर्गाबद्दल आपलं प्रेम राहावं. या दिवशी महिला झोके खेळतात. निसर्ग, झाडे, वेली यांना बहर येतो. झाडे आपल्याला सावली देतात आणि निसर्गाची आणि मानवाची एक प्रकारे मैत्री, प्राण्यांची असलेली मैत्री. हा सण सांगतो तुम्हाला की ही मैत्री जर तुम्ही अशीच टिकवली तर निसर्ग तुम्हाला खूप काही देतो. प्राणी तुम्हाला कधीही काहीही इजा करत नाही, म्हणून हा सण साजरा करतात. धन्यवाद.